अकोल्यात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा एका ऑटोचालकानं विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या मुलीसोबत नराधम ऑटोचालकानं लगट करण्याचा प्रयत्न केला असता ऑटोचालकाने तिच्या हाताला आणि दंडाला चावा घेतला. कशीबशी या मुलीनं ऑटोचालकाच्या तावडीतून सुटका केली. अकोल्यातील या प्रकारामुळे पालकांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे.
मुलगी अल्पवयीन आहे, ट्युशन क्लास आहे इथे एका कोचिंग क्लासेसमध्ये कोचिंग घेते. ती तिच्या आईवडिलांकडून गावाहून आली, बसस्टँडवर 4 वाजता उतरली आहे आणि उतरल्यानंतर पाऊस खूप असल्यामुळे तिने रिक्षा शोधल्यानंतर एका रिक्षावाल्याला त्या रिक्षात बसली ती विचारून आणि रिक्षावाला जो यातला आरोपी रिक्षावाला आहे त्यांनी ती पहिले सरळ रिक्षा नेली. नंतर तिचं म्हणणं आहे की असं निर्जन जिथे पाऊसही भरपूर होता, लोक कोणी नव्हते, तिथे नेली आणि तिचा हात ताणून तिला मिसबिहेव करून विनयभंग वगैरे केला. तिने घाबरून रिक्षामधून खाली उतरली ती जोरात आणि नंतर ती रस्त्याने थोडी चालत येऊन दुसरी रिक्षा पकडून ती तिच्या क्लासेसकडे म्हणजे तिच्या राहण्याच्या ठिकाणाकडे गेली आणि त्याच्यानंतर ती तिच्या बरोबरीच्या सहकारासोबत पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला आल्यानंतर विदिन एका घंट्याचा CCTV वगैरे फुटेज करून आम्ही आरोपीचा शोध लावला आणि 1-1.5 घंट्यातच आम्ही मुलीचा जो असा त्रास देणारा जो रिक्षावाला आहे त्याला ताब्यात घेतलं आहे, रात्री अटक केलं आहे आणि याचा तपास सुरू आहे.